नमस्कार. आजचं संपूर्ण राशीभविष्य अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस मेष ते मीन. आज तुमच्या राशीत काय खास आहे, चला लगेच पाहूया. मेष रास. मेष राशीसाठी दिवस यशाचा असेल आणि व्यापारात तुम्हाला लाभ होईल. दिवस एखाद्या विशेष नियोजनात जाणार असून तुमची बरीच धावपळ होणार आहे. तुम्ही भौतिक आणि सांसारिक दृष्टिकोनातून काही बदल करू शकता. तुम्हाला ज्या गोष्टीतून आनंद मिळतो अशीच कामे सावधरित्या पूर्ण करावीत. आत्मसन्मान वाढेल आणि व्यापारातील योजना पूर्ण होतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना नशीब साथ देईल आणि आनंद वाढेल. तुम्हाला यश प्राप्त होईल आणि नशिबाची साथ मिळेल. तुमच्या मानसन्मानात वाढ होईल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल. तुम्हाला उत्तम प्रकारे धनप्राप्तीचे योग आहेत आणि तुमच्या आनंदात वृद्धी होईल. व्यवसायात नवे सहकारी मिळतील आणि लाभ वाढेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना लाभ होतील आणि दिवस कोणत्याही धावपळीशिवाय आनंदात जाईल. एखाद्या कामाच्या पूर्ततेत तुमचे मन लागेल आणि सोबत धनप्राप्तीही होईल. तुमच्या घरी नातेवाईक दीर्घकाळासाठी मुक्कामाला येऊ शकतात. तुमच्या सन्मानात वाढ होईल आणि आर्थिक लाभ होतील. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना करिअरमध्ये दिवस लाभाचा असून संपत्ती प्राप्तीचे योग आहेत. तुमच्या आनंदात वृद्धी होईल आणि नशिबाची साथ लाभेल. काही खर्च वाढतील आणि तुमचे नुकसान होऊ शकते. मुलांकडून आनंदाची बातमी मिळेल आणि घरातील वातावरण आनंददायी असेल. बऱ्याच दिवसांपासून रखडलेले काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना सुख समृद्धीचे योग आहेत. तुम्हाला यश मिळेल. तसेच व्यावसायिक रिलोकेशन तुमच्यासाठी चांगले वळण घेऊन येणार आहे. व्यापारात जवळच्या व्यक्तींबद्दल निष्ठा वाढेल आणि गोड वाणीमुळे तुम्ही लोकांचे मन जिंकण्यात यशस्वी व्हाल. व्यापारातील योजना यशस्वी होतील आणि चांगला नफा मिळणार आहे. तुमचे काही सगळे काही सुरळीत होणार आहे. तुम्ही सकारात्मक राहा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना उत्तम यश आणि व्यापारातील योजना पूर्ण होतील. सर्वांचा सन्मान करा. हेच लोक भविष्यात तुमच्या मदतीला येतील. नोकरी किंवा व्यवसायात मौन बाळगणे तुमच्यासाठी लाभदायक ठरेल. वादविवाद आणि संघर्ष यापासून दूर राहा. धनवृद्धीचे योग आहेत. योजना यशस्वी होतील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी दिवस चांगला असून कामात यश आहे. व्यापारात उत्पन्न चांगले राहणार असून नफा उत्तम असेल. दिवस आनंदात जाणार आहे. तुम्ही नोकरी किंवा व्यवसायात काही बदल करण्याचा विचार करत असाल तर नक्की करा. जवळच्या मित्राच्या सल्ल्यामुळे बिघडलेले काम ठीक होईल. वेळेचा सदुपयोग करा. दिवस उत्तम असेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना दिवस आनंदात जाईल आणि सुख समृद्धीचा योग असेल. तुमच्या कामात सुधारणा होण्यासाठी विशेष योगदान द्याल.
एखाद्या तज्ज्ञाचा सल्ला भविष्यात फायद्याचा सिद्ध होईल. जे काम हाती घेणार त्यात नशिबाची साथ मिळेल. कुटुंबासोबत सायंकाळचा वेळ आनंदात जाईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी व्यापारात वाढ होणार आहे. व्यापारात यशाचे योग असल्यामुळे व्यवसाय वाढीचा विचार नक्की करा. मोठ्या प्रमाणावर पैसे हाती आल्याने मन आनंदी असेल. तुम्ही गुंतवणुकीचा विचार नक्की करा. तुमच्या समस्यांवर उपाय शोधा, ते नक्की सापडतील आणि पुढची वाट मोकळी होईल. मकर रास. मकर राशीच्या लोकांना दिवस व्यस्ततेचा जाईल असे संकेत आहेत. तसेच तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल. व्यापार आणि व्यवसायात विशेष लक्ष देणे हे तुमचे प्राधान्य असले पाहिजे. दुपारपर्यंत कामाची नीट घडी बसवा आणि सायंकाळी पुन्हा नव्याने सुरुवात करा. प्रत्येक कामात नशिबाची साथ असेल. कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांना करिअरमध्ये लाभ होतील. भाग्यवृद्धीचे योग आहेत. धन, कर्म, कीर्ती यात वृद्धी होईल. तुम्हाला प्रत्येक बाबतीत यश मिळेल आणि आर्थिक स्थिती भक्कम होईल. यशामुळे आनंददायी आणि मंगलमय परिवर्तन होणार आहे. ऑफिसच्या कामानिमित्त प्रवासाला जाऊ जावे लागू शकते. मीन रास. मीन राशीच्या लोकांना भाग्यवृद्धीचा दिवस आहे. व्यापारात तुमच्या योजना यशस्वी होतील. तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. घरगुती पातळीवर मंगल कार्याचे आयोजन होऊ शकते. धार्मिक कार्यात रुची वाढेल. तसेच जवळच्या प्रवासाची शक्यता आहे. संध्याकाळी एखाद्या मंगल कार्यात सहभागी होणार आहात. तुमची रास कमेंटमध्ये नक्की लिहा आणि रोजचं राशी भविष्य पाहण्यासाठी राशी संकेतला सबस्क्राईब करा. धन्यवाद.